मस्त अशी कारल्याची रेसिपी आपली तयार झालेली आहे. सर्वांनी पूर्ण व्हिडिओ पहा.
नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कारल्याची भाजी आणि ती बनवण्याची मी पद्धत तुम्हाला दाखवत आहे. हे पाहू शकता, मी तर ही कारली कट करून घेतलीत. एका कारल्याच्या दोन फोडी केलेत आणि ह्याला खालून आणि वरतून म्हणजे दोन्ही बाजूने थोडं बारीक मीठ लावून घेते आणि हे मीठ लावून मी असंच भिजत ठेवणार आहे. तुम्ही रात्रभर पण ठेवू शकता किंवा थोड्या वेळासाठी पण ठेवू शकता. आणि नंतर मी भाजी
लावून घेतलेले आहे. तर हे स्वच्छ एक दोन पाण्याने धुवून घ्यायचं आपल्याला. इथे पाहू शकता कसं ह्याचं पाणी सुटलं हे मिठाचं, आणि हे धुवून घालवायचं म्हणजे याचा कडूपणा कमी होतो. आणि त्याच्यासाठी आपण इथं वाटण काढले आलं लसूण आणि हे खोबरं मिक्सरला फिरवून घेणार आहोत हे कारल्यासाठी. आणि तुम्ही म्हणताल एवढं जास्त का काढलं, तर हे वाटण इथं चिकनला पण लावायचं आहे, त्यामुळे मस्त असं आपण आलं लसूण आणि खोबरं मिक्स वाटून घेतलेलं आहे, पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर हे कारलं मी छान दोन तीन पाण्यात धुवून घेतलं आहे आणि ह्या पाण्यामध्ये ठेवलं याचा कडूपणा थोडासा अजून जाण्यासाठी. हे पाहू शकता. आणि ह्यातले हे जे बी आहेत हे कवळे आहेत एकदम, पाहू शकता खाण्यालायक आहेत. जर हे बी निबार असते ना तर मी हे बी काढून घेतले असते, पण हे कवळे आहेत त्यामुळे मी काढून नाही घेतले. आणि ही गावरान कारली आहेत, पाहू शकता किती छान आहेत. आता आपण ही कारली ह्यातनं पाण्यातनं काढून घेऊया साईडला आणि ह्याची मी कशी भाजी बनवते ते तुम्ही पहा. आणि खूप छान लागते, अगदी साध्या सोप्या पद्धतीत होते, एकदम वेगळी पद्धत आहे ही पण. अशा भरपूर अशा प्रकारच्या पद्धतीत मी टाकलेली आहे रेसिपी, तुम्ही ती पण पाहू शकता. आणि ही अशा पद्धतीत बनवून पहा, खूपच टेस्टी लागते कारलं आणि आयुर्वेदिक असतं. आणि ह्यात गोड वगैरे मी काही टाकणार नाही, थोडंसं मी मिठाच्या पाण्याने जे कडवटपणा काढला आहे तेवढाच बास, कारण की गोड बीड टाकून आमच्या इथं नाही आवडत. हे पहा आता मी कसं बनवते तुम्ही पहा. आणि प्लीज सर्वांनी लाईक सबस्क्राईब शेअर जरूर करा. मस्त असं आपलं तेल तापलेलं आहे. आता मी तेलामध्ये थोडंसं जिरं मोहरं टाकून घेते. हे पाहू शकता छान तेल हे झाले आपलं. आणि आता ह्यातच आपला कढीपत्ता आहे मस्त असा हिरवागार घरचाच, तो पण आपण टाकून घेऊया भाजीला. आणि आता ह्याच्यामध्ये ही आलं लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट आहे, ही बी मी टाकून घेणार आहे. आणि ही पेस्ट आपण चिकनच्या भाजीला पण बनवली आहे, त्यामुळे हे वाटण आहे हे पण आपण ह्यात टाकून घेतलंय. आणि हे छान आपल्याला तेलावर परतून घ्यायचंय, हे पाहू शकता. आणि मस्त भाजी होते ह्याची कारल्याची. आणि कुणा कुणाला आवडते कारलं नक्कीच सांगा. आणि ह्याच्यातच आपण मसाले पण टाकणार आहोत. हा आहे लाल तिखट, काळा तिखट, आणि तिखट थोडं जास्त वापरायचं ज्यामुळे चांगली होती भाजी. आणि चवीनुसार हळद, हे पहा, आणि थोडंसं मीठ चवीनुसारच. आता हे छान मसाला आपल्याला तळून घ्यायचा आहे तेलावरती. हा पाहू शकता, चांगला भाजून घ्यायचा आहे हा मसाला. एक पाच मिनिटं छान भाजून घेते मी हा. पाहू शकता, वाटल्यास थोडंसं पाणी टाकायचं त्यात एक दोन चमचे, म्हणजे हे वाटण छान भाजलं जाईल. थोडंसं पाणी टाकून घेऊया, म्हणजे हे वाटण छान भाजलं जाईल पाण्यामध्ये. हे पहा, पाण्यामध्ये वाटण चांगलं भाजलं जातं, त्यामुळे आता हे वाटण आपण तेल सुटेपर्यंत चांगलं ह्याच्यामध्ये परतवून घेणार आहोत. इथे पाहू शकता वाटणाने छान आपलं तेल सोडलेलं आहे इकडकडने मस्त असं. आता हे वाटण परतवून झालंय आपलं. आता ह्याच्यातच आपल्याला ही कारली टाकून घ्यायचे आणि थोडीशी आपण लथपी भाजी बनवणार आहोत. आणि जर तुम्हाला सुक्की बनवायची असेल तर तुम्ही ती पण बनवू शकता अशी सुक्की, पण मी थोडीशी लथपी बनवणार आहे. ह्याच्यामध्ये एक वाटीभर पाणी करणार आहे, म्हणजे खूप छान लागते खाण्यासाठी. तर आपण ह्याच्यात हे पाणी टाकून घेऊया. हे पाहू शकता, मी आता एवढं पाणी टाकलंय आणि हे हलवून घेते मी छान मिक्स करून. आणि आपल्याला हे बारीक गॅसवरती झाकून ठेवायचं शिजण्यासाठी. आणि झाकण मध्ये मध्ये सारखं काढायचं नाही, म्हणजे वाफ गेली ना तर कडू राहतं म्हणतात, तर वाफ जाऊ द्यायची नाही. त्यामुळे हे पाहू शकता आता हे छान झाले. मी आता ह्याला बारीक अर्ध्या गॅसवरती शिजत ठेवणार आहे. पाहू शकता कशी झाली आहे तर्री आणि ग्रेव्ही पाहू शकता. आणि ही थोडीशी अजून आटून पूर्ण ह्यातनं अर्धी होणार आहे. छान अशी माझी कारल्याची भाजी तयार झालेली आहे, पाहू शकता, आणि किती सुंदर झाली या. तर मला मी थोडंसं हलवून पण दाखवते. हे पहा, मस्त अशी ग्रेव्ही पण आहे ह्याच्यामध्ये. कशी झाली नक्की कमेंट करून सांगा. एकदम टेस्टी टेस्टी.